दैनिक Bharat Vichar, निर्भीड, अचूक, सत्य बातमी.
आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या संविधान दिनाच्या निमित्ताने जे आपल्यावर जबाबदारी आलेली आहे, ते परमपूज्य भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की या जगामध्ये आपलं संविधान, आपली लोकशाही आणि या देशामध्ये अनेक जात आहेत, अनेक प्रांत आहेत, अनेक भाषा आहेत, अनेक पेहराव आहेत, तरी सुद्धा हा देश एक राष्ट्रीय एकात्मता म्हणून कायम राहिला आणि जगामध्ये भारताची लोकशाही ही एक नंबरचा भारत राहिला आहे. त्याचं संपूर्ण श्रेय हे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान आणि घटना आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणी नमन करतो, त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार, दैनिक Bharat Vichar न्यूज चॅनलमध्ये मी संपादक दत्ता हजारे आपणा सर्वांचं स्वागत करत आहे. आज भवानी पेठ या ठिकाणी संविधान जनजागरण रॅलीचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अविनाश बागवे, रमेशदादा बागवे यांच्या नेतृत्वाखाली या संविधान रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. याच संदर्भात उद्या 26 नोव्हेंबर आहे. संविधान रॅलीचा खूप मोठा जल्लोष भारतामध्ये साजरा केला जातो. याच अनुषंगाने आपल्यासोबत आहेत मोहनदादा जोशी. <clears throat> दादा, आम्हाला सांगा, या रॅलीबद्दल आपल्याला काय वाटतं आहे? काय संविधान रॅलीला आपण संदेश दिला जगाला?
संविधान दिनाच्या पूर्वसंध्येला महात्मा ज्योतिबा फुले यांच्या समताभूमीपासून ते या स्थळापर्यंत संविधान जनजागरण रॅलीचं आयोजन नगरसेवक अविनाश बागवे, मातंग एकता आंदोलन, लहुजी वस्ताद साळवे प्रतिष्ठानचे सर्व कार्यकर्ते यांनी अतिशय चांगल्या प्रकारे आयोजन केलं आणि खऱ्या अर्थाने आज समाजामध्ये जे संविधानाच्याबद्दलचं जे जनजागरण आठवण करून जनतेला देणं असतं, ते फार मोठं काम त्यांनी या रॅलीच्या निमित्ताने केलेलं आहे.
आपण पाहिलं की मतचोरीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीने मताची चोरी करून लोकसभेमध्ये आलेलं सरकार असेल, विधानसभेमध्ये आलेलं सरकार असेल आणि कालच महानगरपालिकेच्या प्रारूप मतदार याद्या जाहीर झालेल्या आहेत, त्याच्यामध्ये सुद्धा इतका मोठा गोंधळ या प्रशासनाने आणि ज्यांचे हस्तक म्हणून हे प्रशासन काम करतं त्या शक्तीने हे केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्ही लोकांना हीच आठवण करून देतो आहे की भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेलं संविधान जर आपल्याला वाचवायचं असेल तर या मार्गानं जे काही प्रयत्न मनुवादी शक्तींचा चालू आहे त्यांना आपण उत्तर दिलं पाहिजे, त्याला बिमोड केला पाहिजे. आणि म्हणून ही जनजागरण रॅली फार महत्त्वाची होती.
दादा, उद्या 26 नोव्हेंबर आहे. आपल्या देशावर काही 2008 साली हल्ला झाला होता, तर त्या संदर्भात आपण काय लोकांना संदेश दिलेला आहे किंवा देशाबद्दल आपल्याला काय वाटतंय सांगा.
आज त्या शहीदांची आठवण येत असताना मुंबईवर ज्या अतिरेक्यांनी हल्ला केला आणि सातत्याने हे दहशतवादी जी लोकं आहेत त्यांना या देशाच्या सार्वभौमत्वावर आणि या देशाच्या एकात्मतेवर तोडण्यासाठी हे त्यांचा संपूर्ण प्लॅन असतो. आणि आमच्या शूर सैनिकांनी, कर्मचाऱ्यांनी आणि नागरिकांनी याला प्रतिकार केला, मुकाबला केला आणि मुंबई उद्ध्वस्त करण्याचं त्यांचं जे स्वप्न होतं ते स्वप्न धुळीस मिळवलं. आज त्यांची आठवण करत असताना मनामध्ये वेदना होत असताना की त्या शूर सैनिकांनी आपलं प्राणाची आहुती दिली, बलिदान दिली या देशासाठी आणि राष्ट्रीय एकात्मता कायम ठेवली, त्या शूर वीरांनासुद्धा या ठिकाणी आम्ही श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.
आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या संविधान दिनाच्या निमित्ताने जे आपल्यावर जबाबदारी आलेली आहे ते परमपूज्य भारतरत्न बाबासाहेब आंबेडकरांचं जे स्वप्न होतं आणि आपल्याला सर्वांना माहीत आहे की या जगामध्ये आपलं संविधान, आपली लोकशाही आणि या देशामध्ये अनेक जात आहेत, अनेक प्रांत आहेत, अनेक भाषा आहेत, अनेक पेहराव आहेत, तरी सुद्धा हा देश एक राष्ट्रीय एकात्मता म्हणून कायम राहिला आणि जगामध्ये भारताची लोकशाही ही एक नंबरचं भारत राहिला आहे. त्याचं संपूर्ण श्रेय हे भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधान आणि घटना आहे आणि म्हणून त्यांना या ठिकाणी नमन करतो, त्यांना आदरांजली अर्पण करतो आणि थांबतो. धन्यवाद.